निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Shirdi येथून एक खळबळजनक बातमी समोर येते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक आणि तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी तब्बल दीड कोटी रुपयांची लाच घेतली आहे. ऑनलाईन स्वरूपात ही लाच स्वीकारली आहे. ही खळबळजनक घटना आता समोर आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना समजले असता ही माहिती सोमनाथ घारगे यांना समजले असता त्यांची सखोल चौकशी करण्यात येते. यात पोलीस उपनिरीक्षक Tushar Shaburao Dhakrao, police head constable Manohar Sitaram Gosavi, police head constable Bapusaheb Raosaheb Pholane व पोलीस हेड कॉन्स्टेबल प्र गणेश प्रभाकर भिंगारदे अशा तिघांना तातडीनं निलंबित करण्यात आलंय. या प्रकरणी पुढील अधिकचा तपास आता पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे हे करत आहेत. या बाबत सविस्तर माहिती अशी मिळाली आहे की फिर्यादी यांनी ग्रोमोअर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनी शिर्डी यांच्याकडे मूळ रकमेला चांगला परतावा मिळतो म्हणून आठ लाख रुपयांची गुंतवणूक केली होती. मात्र पैसा घेऊन हे लोक पसार झाले. या संदर्भात राहता पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल आहे. या घटनेचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा करीत होती. हा तपास सुरू असताना यातील आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे, राहणार नांदुरकी रोड, शिर्डी यांच्याकडे गुंतवणुकीबाबत चौकशी केली असता त्यांनी सांगितले की शेअर मार्केट चढ चढ उतारामुळं मोठ्या प्रमाणात घाटा झाल्यानं गुंतवणूकदारांचे पैसे परत करू शकलो नाही. तसेच त्यांच्याकडे जनतेच्या ठेवी आणि परतावा याबाबत माहिती विचारली असता तो म्हणतोय की मी फॉर्च्युनर गाडीत नाशिकला जात होतो तेव्हा राहता तालुक्यातील लोणीजवळ स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Tushar Dhakrao व त्यांच्यासोबतच्या तीन पोलीस कर्मचारी आम्हाला आडवे झाले. आर बी आयचे लायसन्स नसताना तू जनतेकडून पैसे गोळा करून त्यांची फसवणूक करतो काय, म्हणून तुझ्यावर गुन्हा दाखल करतो असा दम दिला. तेव्हा आरोपी म्हणाले, माझ्यावर कोणतीही कारवाई करू नका, मी कोणाचीही फसवणूक केलेली नाही, मला विनाकारण कोणत्याही खोट्या गुन्ह्यात अडकवू नका. पण या पोलिसांनी हा विषय फार ताणून नेला. त्यावर पी एस I व त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांनी तुला जर सुटायचं असेल तर तू आम्हाला दीड कोटी रुपये दे अशी मागणी केली. त्यावर आरोपींकडं रोख स्वरूपात एवढी रक्कम नसल्याकारणानं त्यांनी ऑनलाईनचा पर्याय निवडला. पी एस I Tushar Dhakrao यांनी आरोपी याला ऑनलाईन एक कोटी पन्नास लाख रुपयांची मागणी केली. ऑनलाईन स्वीकारण्याची मानसिकता दाखवली. विनाकारण एखाद्या खोट्या गुन्ह्यात अडकण्यापेक्षा पी एस I Tushar Dhakrao यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या अकाउंटवर आरोपींनी ऑनलाईन एक कोटी पन्नास लाख रुपये ट्रान्सफर केले.
आता तब्बल सात महिन्यांनी हा विषय उघड झाला आहे. त्याची सौ सखोल अशी चौकशी झाली आहे. त्यात पी एस आय तुषार धाकराव व त्यांच्यासोबतचे तीन पोलीस अंमलदार यांनी सदर गैरकृत्य केल्याचं सकृत दर्शनी दिसून आलंय. त्यामुळे आता पोलीस अधीक्षक यांना अहवाल सादर करण्यात आला. त्यानुसार पोलीस अधीक्षक यांनी पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस कर्मचारी Manohar Sitaram Gosavi, police head constable Bapusaheb Raosaheb Pholane व police head constable Ganesh Prabhakar Bhingarde सर्वांची नेमणूक जी आहे ती स्थानिक गुन्हे शाखेत आहे. सध्या यांना शासन सेवेतून निलंबित आता करण्यात आलेला आहे. Rajsatta news bureau, Ahilyanagar. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.